शहरानजीकच्या राहनाळ ग्रामपंचायत हद्दीतील मुनीसुरत कंपाऊंड येथील गोदामास पहाटेच्या सुमारास लागली भीषण आग. दुसऱ्या मजल्यावरील कपडा साठवलेल्या गोदामात आग लागल्याने दुसऱ्या मजल्यावरील गोदामाच्या भिंती पडल्या आहेत. रात्री लक्ष्मीपूजन केल्यानंतर दिवे लावले होते, त्यानंतर ही आग लागण्याची घटना घडली, ज्यामध्ये सिलेंडर स्फोट झाल्याने 3 गोदामाच्या भिंती कोसळल्या आहेत, तर येथील एक कामगार जखमी असल्याची माहिती मिळते. घटनास्थळी भिवंडी अग्निशामक दलाच्या 2 गाड्या दाखल झाल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
सर, आम्हाला 4:30 वाजता अंजूरफाटा फायर स्टेशनला आगीचा कॉल मिळाला आहे की मनीसुरत कॉम्प्लेक्स महादेव मडवी कंपाऊंड येथे महावीर सिंथेटिक या कंपनीमध्ये आग लागली आहे. तात्काळ भिवंडी अग्निशमन दलाच्या 2 फायर इंजिन घटनास्थळी हजर झालेले आहेत. आग कंट्रोलमध्ये आहे, कुलिंगचं काम चालू आहे.
त्याच्यामध्ये काय काय
नाही सर, कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
Bureau report, Bhiwandi, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.